दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूरसह महाराष्ट्रातील महिला बीडी कामगारांच्या किमान वेतनासंबंधी संयुक्त बैठक आयोजित करण्याचं आश्वासन राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी कामगार सेनेच्या शिष्टमंडळाला दिलं असल्याची माहिती महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. सोलापूरसह महाराष्ट्रातील महिला विडी कामगारांना गेल्या अनेक वर्षापासून किमान वेतनाची अंमलबजावणी केली जात नाही. याबाबत गेल्या 5 वर्षापासून शासन आणि प्रशासन दरबारी वेळोवेळी निवेदनाद्वारे आणि आंदोलनाद्वारे महाराष्ट्र कामगार सेनेच्या व इतर कामगार संघटनेच्या वतीनं मागणी करण्यात येते, परंतु शासन याची कुठलीही दखल घेत नाही. म्हणून महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं थेट कामगार मंत्र्यांना मंत्रालयामध्ये भेटून निवेदन देऊन लवकरात लवकर किमान वेतनाची अंमलबजावणी करण्यासाठी योग्य पाऊल उचलावं आणि कामगार संघटना, कामगार विडी उद्योग संघ यांची एकत्रित बैठक आयोजित करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात बीडी कामगारांना किमान वेतन देण्यासाठी, अंमलबजावणी करण्यासाठी पूर्णपणे दुर्लक्ष केलेले दिसून येते. गेल्या 5 ते 6 वर्षापासून महाराष्ट्र कामगार सेना व इतर कामगार संघटना, सोलापुरातील इतर कामगार संघटना किमान वेतनाची अंमलबजावणी करा किंवा या बीडी मालक कामगार संघटनांची बैठक तर आयोजित करा, अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र शासनाकडे करण्यात येत आहे. प्रशासन व शासन या बाबतीमध्ये पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे आणि त्यांना महत्त्वाचं वाटत नाही असं दिसून येते. तरी पण महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून माननीय कामगार मंत्री यांना तुळजापूरमध्ये जाऊन आम्ही निवेदन दिलं, कामगार सेना इतर कामगार संघटना मिळून. त्याचबरोबर गेल्या 5 तारखेला 5 ऑगस्ट रोजी माननीय कामगार मंत्री फुंडकर साहेबांना मंत्रालयात भेटून निवेदन देण्यात आलं की साहेब, जे किमान वेतन आहे ते जरी मालकांना परवडत नसेल तर तडजोड केल्याप्रमाणे सुद्धा किमान वेतन देत नाहीत आणि तडजोड केलेली करार संपलेला आहे, करार संपून 5 ते 6 वर्ष होत आहेत, तरी त्यात पूर्वीच्याच पद्धतीने या ठिकाणी मालक लोक बीडी कामगारांना मजुरी देत आहेत. सोलापुरामध्ये एकमेव असलेला बीडी उद्योग आणि त्याच्यावर आधारित असलेले बीडी कामगार, त्यांचे कुटुंबे या याचा मजबुरीचा फायदा घेऊन किमान वेतन अंमलबजावण्यात साफ नकार देतात आणि कुठल्याही शासकीय बैठकीला उपस्थित राहत नाही. म्हणून साहेब, आपण या बाबतीमध्ये लवकरात लवकर आदेश काढा की किमान वेतनाची अंमलबजावणी करा, अन्यथा पुढील कारवाईसाठी तयार राहा, अशा प्रकारचा तुम्ही निवेदन, तुम्ही आदेश काढा, तरच हा प्रश्न सुटणार आहे. म्हणून कामगार मंत्री निवेदन दिल्यानंतर त्यांनी म्हणलं, लवकरात लवकर मी सोलापूरचा दौरा करेन किंवा मुंबईमध्ये बैठक बोलवेन, या बाबतीमध्ये सोक्ष मोक्ष लावून तुम्हाला बिडी कामगारांना मजुरी वाढ मिळवून द्यायचा प्रयत्न करेन, अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. पाहूया कामगार मंत्री आता काय करतात. अन्यथा महाराष्ट्र कामगार सेना, इतर कामगार संघटना एकत्रित होऊन कामगार संघटना महासंघाच्या वतीने न भूतो तर न भविष्यती अशा प्रकारचं आंदोलन छेडू आम्ही आणि कामगारांच्या पदरामध्ये किमान वेतना बाबतीमध्ये पदरात प्रमाणे मजुरी पदरात पाडून त्याच्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि कामगार मंत्र्यांना परत एकदा विनंती करतो की आपण लवकरात लवकर विडी कामगारांना न्याय द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मान्य कामगार मंत्र्यांनी याबाबत लवकरच बैठक आयोजित करण्यात येईल असं सांगितलं. महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली कामगार मंत्री श्री फुंडकर यांना विडी कामगारांच्या किमान वेतनाबाबत निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा अडकी, विठ्ठल कुऱ्हाडकर, श्रीनिवास बोगा, पप्पू शेख, सविता दासरी, लक्ष्मी गुंटला, राणी दासरी, अंगद जाधव, सोहेल शेख, गणेश बोडू, वैशाली बनसोडे आदींचा समावेश होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. New.